नमस्कार मित्रांनो, रेशन कार्ड धारकांना नवीन मोठी बातमी आहे मित्रांनो. केंद्र शासनामार्फत नव्वद कोटी रेशन धारकांना मोफत धान्य दिलं जातं, त्याच्यामध्ये तांदूळ हे पण आहे. जे काही तुम्हाला आधी तांदूळ मिळत होते मित्रांनो, ते तांदूळ तुम्हाला रेशनाकडून मिळणं हे बंद होणार आहे, असा निर्णय शासनाने घेतलेला आहे. पण त्याऐवजी तुम्हाला नऊ गोष्टी जीवनावश्यकच्या असणाऱ्या ते मिळणार आहेत मित्रांनो. म्हणजेच या नऊ वस्तू तुम्हाला शासनाकडून राशनामार्फत दिले जाणार आहेत, जे जीवनावश्यक आहेत. तांदूळाऐवजी हे नऊ वस्तू तुम्हाला याच्या पुढे पुढच्या महिन्यापासून ते मिळण्यास सुरुवात होतील. तर त्या नऊ वस्तू रेशन दुकानदाराकडून तुम्हाला मिळणार आहेत, ते कोणकोणते आहेत ते आधी तुम्ही समजून घ्या मित्रांनो. या नऊ वस्तूमध्ये असेल गहू असेल, डाळी देखील मिळेल, हरभरा मिळेल आणि साखरही मिळेल, मीठ, मोहरीचे तेल, मैदा, सोयाबीन आणि मसाल्याचे पदार्थ. तर अशा प्रकारे तुम्हाला रेशन दुकानातून जे तांदूळ मिळत होते त्याऐवजी या नऊ वस्तू राशनधारकांना मिळणार आहेत. पुढच्या महिन्यापासून ही सुविधा तुम्हाला उपलब्ध होईल मित्रांनो. शासनाने हा घेतलेला निर्णय तुम्हाला मित्रांनो कसा वाटतोय हे मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता. आणि पुढच्या महिन्यापासून ह्या नऊ वस्तू तुम्हाला मिळण्यास सुरुवात होतील. हे ज्याही मित्रांना माहीत नसेल त्यांच्यापर्यंत तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्या संदर्भात तुम्ही मला लाईकही करू शकता आणि आतापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा माझ्या या चॅनलला. पुन्हा भेटूया असाच नवीन व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी नमस्कार, जय हिंद.